पुण्यातलं पहिलं मंगल कार्यालय आहे हे सुरू झालं होतं. दीडशे वर्ष होऊन गेलेली आहे.
हं.
जुन्या पद्धतीचा वाडा आहे, मातीचा विटाचं बांधकाम आहे. माझ्या सासूबाई इथे एकशे पाच वर्षाच्या होत्या, त्यांचं लग्न इथं झालेलं आहे.
अच्छा.
म्हणजे इतकं जुन्या काळातलं लग्न इथं झालंय.
अच्छा.
श्रीराम लागू निळू फुले या कार्यालयातून रिहर्सल करून गेलेले.
अच्छा.
एकोणीसशे एकसष्ट साली पानशेत, खडकवासला आणि वरसगाव अशी तिन्ही धरणं फुटल्यामुळे हा वाडा तीन, हे कार्यालय तीन मजले होते, ते दोन मजले वाहून गेले.
हं.
चौथी माझी तिसरी आहे, त्याच्या आधी आता माझ्या मुली चौथी.
अच्छा. अच्छा. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्याकडे ज्या वेळेला लग्न कार्य किंवा इतर छोटी मोठी कार्य असतात त्यावेळेला एखादा आपल्याला हॉल लागतो किंवा आजकाल तर डेस्टिनेशन वेडिंग किंवा मग लॉनमध्ये हे सर्व कार्यक्रम उरकले जातात. पण पूर्वीपासूनच हॉलची प्रथा आपल्याकडे चालत आलेली आहे. मी आता आलेलो आहे पुण्यातल्या नारायणपेठेमध्ये. त्या मध्यवर्ती ठिकाणी एक दीडशे वर्ष जुना वाडा आहे. त्या वाड्यामध्ये जुनं मंगल कार्यालय आहे, जे पुण्यातलं सर्वात जुनं आणि पहिलं मंगल कार्यालय आहे. या मंगल कार्यालयाने पुण्यातल्या दोन तीन पिढ्यांचे शुभकार्य पाहिलेले आहे. आता तो वाडा सध्या परिस्थितीत कसा आहे आणि त्या कार्यालयात आता काय काय गोष्टी चालतात हे सर्व जाणून घ्या या व्हिडिओमध्ये. चला तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया.
मागच्या व्हिडिओमध्ये अलका टॉकीज चौकातल्या पुरातन लकडी पूल विठ्ठल मंदिरात दर्शन घेतलेलं. डेक्कनहून बाबा भिडे पुलाने आल्यावर डावीकडे तर लक्ष्मी रस्त्याने आल्यावर उजवीकडे केळकर रस्त्यावर हा वाडा आहे. याच चौकात तीन मजली एक जुनी इमारत आहे. पेटकर वाडा म्हणून ती प्रचलित आहे. बारा जुलै एकोणीसशे एकसष्टच्या पानशेतच्या पुरावेळी या इमारतीच्या दुसऱ्या व तिसऱ्या मजल्याच्या मध्यापर्यंत पाणी पोहोचलेलं. तेव्हा या इमारतीत सुमारे अडीचशे लोकांनी आसरा घेतलेला. त्या इमारतीवर मी याआधीच सविस्तर व्हिडिओ बनवलाय, तो पाहायचा असेल तर आय बटनवर त्याची लिंक मिळेल. रस्त्याला लागूनच हा वाडा आहे. सुरुवातीला बाहेरूनच जुन्या एक मजली लाकडी बांधकाम शैलीतला वाडा पाहिला. बाहेरून पहिल्या मजल्यावरचा व्हरांडा दिसतो. रस्ता ओलांडून वाड्याबाहेर आलो. सुरुवातीला लाकडी प्रवेशद्वार लागलं. दरवाजातच एक छोटा दरवाजा सुद्धा काढलाय. दरवाजाला पितळेची कलाकुसरी केली आहे. बऱ्याचदा बाहेरून हा वाडा पाहणं होत होतं, पण पुष्कळ वर्षांनी आतून तो वाडा पाहण्याचा योग मला आला. प्रवेशद्वारामधून वाड्यात प्रवेश केला.
प्रवेश करताच छोटंसं अंगण लागलं. अंगणाच्या बाजूच्या घरात निघोजकरांचं सध्याचं वास्तव्य आहे. घराला लागूनच वर जायला दगडी पायऱ्या आहेत. वरचं बांधकाम आता नष्ट झालंय. इथून माळ्याचा पडीक भाग दिसतोय. इथून बाजूचाही वाडा दिसतोय, त्याचीही आता दुरावस्था झालीय. कदाचित आधी हे दोन्ही माळे एक सलग असावेत. अंगणातच आणखी एका बाजूला अरुंद जिना आहे जो माळ्यावर घेऊन जातो. सुरुवातीचे तीन जिने दगडी तर पुढचे जिने लाकडी आहेत. ते जिने चढून मी वर जाऊ लागलो. इतके वर्ष हा वाडा तग धरून जरी असला तरी त्यात बऱ्याच डागडुजीची आता गरज दिसते. मला अशा जुन्या वास्तूंचं नेहमीच अप्रूप वाटतं. त्या काळी वास्तुकलेचं तंत्रशुद्ध असं शिक्षण नसताना देखील प्रत्येक गोष्टी बारकाईने साकारलेल्या आढळतात. वरून मोकळा अंगण व बाजूचाही वाडा पाहिला. वर आल्यावर सुस्थितीत असलेली व अजूनही वापरात असलेली खोली आहे. या खोलीला लागूनच छोटीशी गॅलरी आहे जी आपल्याला रस्त्यावरून दिसते. त्या गॅलरीत आलो व इथला परिसर पाहू लागलो. गॅलरीला खूप साऱ्या लाकडी खांबांचा आधार मिळालाय. खालच्या जाळीला नक्षीदार पट्टेरी कलाकुसरी केलीये. पुण्यात त्यातही पेठांमध्ये सहज फेरफटका मारताना अशा वास्तू बऱ्याच ठिकाणी दिसतील. वाड्याच्या आजूबाजूला झपाट्याने विकास होत असला तरी हा वाडा जुन्या पुण्याच्या आठवणी जपत अजूनही दिमाखात उभा आहे. तिथून मग पुन्हा खाली आलो. काळानुरूप वाड्यात बऱ्याच सुधारणा होत गेल्या, पण अजूनही खूप साऱ्या जुन्या गोष्टी वाड्यात पाहायला मिळतात. पारंपरिक व आधुनिकतेचा मिलाप आपण पाहू शकतो.
हे गणेशाचं जुनं अनोखं चित्र डोळ्यांत साठवून राहतं, त्याला संरक्षण म्हणून चित्राला फ्रेम केलीये. अंगणाला लागूनच छोटीशी ओटी आहे. ओटी व अंगणामध्ये पारंपरिक जाळी आहे. तिथून मग मंगल कार्यालयात प्रवेश केला. सुरुवातीला माजघर लागलं. काही खांबांनी छताला आधार दिलाय. छतही लाकडाचंच आहे. तुमच्यापैकी किती जणांचे शुभ कार्य इथे झालेत आणि तुमच्या इथल्या काही आठवणी असतील तर त्या कमेंट करून नक्की सांगा. काळानुरूप जरी हे कार्यालय दुर्लक्षित जरी असलं तरी आजपासून किमान पंधरा ते वीस वर्षांपूर्वीपर्यंत तरी याला प्रचंड मागणी होती. काळासोबतच आता या वास्तूचा वापर वेगवेगळ्या कारणांसाठी होतोय. लाकडी दरवाजे अजूनही शाबूत आहेत. माझघरातून आता पहिल्या मोठ्या प्रशस्त हॉलमध्ये आलो. इथल्या छताला मात्र पत्रे बसवलेत. मी लहान असताना एक छोटेखानी समारंभाला या वाड्यात गेलेलो. पुढे उजव्या बाजूला छोटीशी मोकळी खिडकी आहे. तिथून पुढचा हॉल दिसतोय. तो हॉल तसा छोटासाच आहे. डाव्या बाजूच्या दरवाजाने त्या हॉलमध्ये जाता येतं. आता त्या हॉलमध्ये जायला निघालो. तिथून आता मागच्या अंगणात आलो, जिथे वॉशरूमची वगैरे सोय आहे. तिथेच एक भलं मोठं नारळाचं झाड आकाशाला गवसणी घालतंय. अंगणातून आता छोटंसं किचन लागलं. वाड्याची हद्द इथेच संपते. इथून डेक्कन मेट्रो स्थानक व नदीपात्र दिसतंय.
वाडा पाहून वाड्याच्या मालकांकडून थोडक्यात माहिती जाणून घेतली.
नमस्कार, आता आपण आहोत नारायणपेठेतल्या अ, सर्वात जुन्या निघोजकर कार्यालयामध्ये. अ, आता आपण या आजींकडून थोडक्यात या कार्यालयाविषयी आणि अ, या वाड्याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. सर्वप्रथम आजी, तुमचं आपल्या चॅनलवर खूप स्वागत आहे.
बर.
अ, तुमचं नाव सांगा ना.
सौ नीला सुधाकर निघोजकर,
अ, तुम्ही तुमच्या आता सध्याच तुमचं आता सध्या वय काय आहे?
Eighty two running.
आजी, या वाड्याविषयी थोडक्यात माहिती द्या ना.
बर. हा हा वाडा माझे सासरे दिनकरराव भगवंतराव निघोजकर यांनी एकोणीसशे वीस साली घेतला. त्याच्यानंतर त्यांनी मंगल कार्यालय सुरू करायचं सुरू केलं. त्यामुळे इथे बरेच वर्ष पुण्यातलं पहिलं मंगल कार्यालय आहे हे सुरू झालं होतं.
पुण्यातलं हे जुनं मंगल कार्यालय म्हणजे पहिलं मंगल कार्यालय आहे.
हो, असं कारण त्यावेळी एवढी नव्हतीच कोणी कार्यालय.
अच्छा.
हा,
आणि म्हणजे मग कार्यालय म्हटलं तर मग अ, खूप तुम म्हणजे दोन तीन पिढ्या तरी इकडे म्हणजे त्यांचे लग्न किंवा इतर गोष्टी होऊन गेल्या असतील.
हो, झाल्या झाल्या. माझ्या सासूबाईंचं झालं लग्न, माझं झालं, माझ्या मुलींची झाली.
या वाड्यातच झाले कार्यालयात.
या या कार्यालयातच, मंगल कार्यालयातच.
Okay okay. आणि असे असे कोणी आहेत का की म्हणजे जे तुमच्या वयाचे आहेत आणि अजूनही हा वाडा किंवा मग अ, हे कार्यालय बघायला येतात किंवा अजून दुसरे कोणी असतील असे?
हो, आता इथे सध्या माहिती नाही माहिती, पण पुण्यातली काही लोक जुने जुने जाता येतात, ज्या वाड्यात आमचं, ज्या कार्यालयात आमचं लग्न झालं होतं म्हणून बघायला येतात.
ओके. आता कसं झालंय की आजचा जमाना असा झाला, आजचा काळ असा आलाय की लग्न म्हटलं तर मग कुठल्या तरी एका हिल स्टेशनला किंवा मग अ, एखाद्या पर्यटन स्थळी वगैरे असं लग्न करायचं किंवा मग फार फार तर आता लग मंगल कार्यालयात लग्न हा आजकाल फार कमी होतात. तर मग आपल्या मंगल कार्यालयात आपल्या आता अ, लग्न कार्य होतात का इतर कुठले कार्य होतात?
आता मंगल कार्यालय करायचं आम्ही बंद केलेलं आहे, कारण आमच्या वाड्याला जवळजवळ दोन दीडशे वर्ष होऊन गेलेली आहे.
हम्म.
जुन्या पद्धतीचा वाडा आहे, मातीचा विटाचं बांधकाम आहे आणि एकोणीसशे एकसष्ट साली पानशेत, खडकवासला आणि वरसगाव अशी तिन्ही धरणं फुटल्यामुळे हा वाडा तीन, हे कार्यालय तीन मजले होते, ते दोन मजले वाहून गेले.
हम्म.
त्याच्यानंतर थोडंसं रिपेअरिंग केलं, नंतर काही वर्ष चाललं. आता आम्ही मंगल कार्यालयात देत नाही.
मग आता या वाड्याचा किंवा मग या मंगल कार्यालयाचा वापर कशासाठी होतो?
हा, तर या मंगल कार्यालयाचा वापर पहिल्यापासून किर्लोस्कर कंपनी होती नाटकाची, तेव्हापासून श्रीराम लागू, निळू फुले या कार्यालयातून रिहर्सल करून गेलेले आहेत.
हम्म. ओके. अच्छा. ओके.
आता सुद्धा अजूनपर्यंत नवीन नवीन ज्या सिरीज आहेत त्यातले सगळेजण इथे कार्यालयामध्ये रिहर्सल करायला येतात.
अच्छा.
जुने नंतर मध्ये नाचे मयुरीमधली सुधा सुधा चंद्रन हिनी पण इथे येऊन डान्स करून शूटिंग करून घेतलं.
अच्छा. अच्छा, म्हणजे अ, चित्रीकरण अ, या वाड्यात होतात तसे.
हो हो, शूटिंग होतात.
एफ टी आयचे जे विद्यार्थी असतात त्यांच्या परीक्षा या कार्यालयात होतात.
अच्छा. अच्छा.
शूटिंगची परीक्षा त्यांना द्यायची असते तेव्हा ते इथे येतात, त्यांच्या शॉर्ट शॉर्ट फिल्म इथं होतात होतात.
अच्छा. ओके. आजी मला हे सांगा, हा वाडा कोणी बांधला नक्की?
हा नाही, हा वाडा पेशवेकालीन बांधलेला असेल असं वाटतंय आम्हाला, कारण इथं सगळं जुन्या पद्धतीचं होतं आणि आहे.
अच्छा. अच्छा. हम्म.
भिंती, आतली भिंतीतली कपाट आहेत, जवळजवळ दोन दोन फूट आतमध्ये कपाट आहेत, म्हणजे इतक्या जाड जाड भिंती आहेत या वाड्याच्या.
अच्छा. अच्छा. आणि आता मी हा
पण माती आणि विटा आणि सागवान लाकडाचं काम आहे.
हा आता मी अ, बघितलं पण मगाशी मी आलेलो ना त्यावेळेला अ, बऱ्यापैकी खूप साऱ्या जुन्या वास्तू आपल्याला पाहायला मिळतात.
हो मिळतात. हो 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 चौरंग हो आहे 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 आहे.
जसं की एक दगडी आपल्याला चौरंग मी मगाशी इकडे बघितला, म- माझघरात बघितला मी, परत हा नवीन अ, ते एक बाकडं बघितलं, खूप साऱ्या हा एक्से बरोबर बरोबर.
ते बाकडं नवीन ते म्हणजे तो दिवाणासारखा प्रकार आहे, गादी टाकून लोट टाकून बसायचा.
अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत जे आपल्याला आजकाल अ, कालबाह्य झाल्यात आणि पाहायला मिळत नाहीत.
हो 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 मिळतात, बरोबर.
पण या वाड्यात मला खूप साऱ्या अशा नवीन म्हणजे न- जुन्या गोष्टी पाहायला मिळाल्या ज्या आजकाल खूप दुर्मिळ झाल्या आहेत.
हो हो भिंतीला खुंट्या आहेत लाकडाच्या, नंतर पितळी बटणं आहेत लाईटची.
हा बरोबर.
पण नंतर काय झालं, पितळी बटनांमुळे लाईटीचं जरा हे व्हायला लागलं, लाईट नीट लागेल म्हणून सर्व बटणं बोर्ड बदललेलं आहे.
हो. हा प्रॉब्लेम व्हायला लागला. ओके.
सागवान लाकडाचं घर बांधकाम असल्यामुळे, माती आणि विटाचा त्यावेळचा बांधकाम असल्यामुळे अजूनही कमी आहे.
हम्म.
अजून आमच्या कार्यालयात लोखंडी तिजोरी पूर्वीची, ती कशी उघडायची ते सुद्धा आम्हाला माहित नव्हतं, पण ते नंतर आम्हाला कळलं.
ओके. अच्छा.
त्याचे लोखंडाच्या कड्या, कुलूप, म्हणजे असं दणदणीत आहे सगळं, बघायला मिळत होतं उघडायला.
ओके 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 ओके. म्हणजे आपण आजकाल तर अ, लाकूड किंवा फर्निचर म्हटलं तर की आपण घेतलं तर दहा पंधरा वर्षात खरं तर खराब होतं.
हो हो का
पण जेवढे पण मी अ, सागवानी लाकूडाचे बांधकाम पाहिले पुण्यात, खास करून म- मी पुण्यातल्या बऱ्याच अशा ऐतिहासिक ठिकाणांना भेट दिली आहे, तर अशा सागवानी लाकडं आपल्याला खूप ठिकाणी पाहायला मिळतात, कमी कमी ठिकाणी पाहायला मिळतात, पण त्याची विशेष गोष्ट म्हणजे ते आणखीन अजूनही टिकून आहेत.
हो हो कमी मिळत मिळत आता.
आपण आता या हा जो आपला मागचा जिना आहे पाहतो आपण, हा तर अ, म्हणजे आपण लाकडाचं आणि दगडांचं मिक्सचर पाहतो, तर हा नक्की लाकडाचा आहे की दगडाचा आहे?
हा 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 लाकडी आहे. हो हा ते लाकडाचाच आहे, फक्त पायऱ्या खाली त्याच्या केलेल्या आहेत.
अच्छा. ओके. म्हणजे ह्या या खालच्या तीन चार पायऱ्या त्या फक्त द- दगडाच्या आहेत आणि वर- वरती लाकडाचं केलंय.
हा हा दगडाच्या आहेत आणि त्या वरती लाकूड आहे. हा
ओके. वाड्याचं मला फक्त थोडक्यात स्ट्रक्चर समजून सांगा. आपण व- आतमध्ये प्रवेश केला, मग हे आपल्याला छोटंसं ओस अंगण पाहायला मिळतं.
अंगण आहे,
अंगणानंतर आपल्याला आता तुम्ही मा ओटी, हा माझघर, हा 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 तिसरा हॉल,
मजगर, ओटी ओटी हा नंतर मजगर, नंतर पहिला हॉल, नंतर दुसरा हॉल, नंतर तिसरा हॉल आणि अंगण आणि परत किचन.
किचन, बरोबर.
इथे किचन भिंती जमिनीत होतं, म्हणजे मोठमोठ्या चुलाने जे असायचे त्या चुलानावर स्वयंपाक एका वेळी एक एक हजार लोकांचा स्वयंपाक माझ्या सासऱ्याने शिजवलाय.
ओके. अच्छा.
मोठमोठे पितळी तांब्याचे हंडे, बत्त्याचे हंडे, ठोके असलेले हंडे, पातेली, सगळं पूर्वीच्या काळातलं प्रचंड भांडी होती.
हम्म.
एक सबंध मोठं खोलीच भरली होती भांड्यांनी, असं भांड्यांचा हे होता साठण साठण होतं.
अच्छा. अच्छा.
त्यामुळे ते स्वयंपाक पण चुलीवर असायचा. चुलीच्या ह्याच्यावर लाकडं असायची, लाकडं झाले की त्याचे कोळशे व्हायचे आणि त्या कोळशाचा परत उपयोग होत होता आम्हाला.
हम्म. उपयोग होत होता. हा, खरंय.
असं म्हणजे गॅस वगैरे नव्हतं काही, स्टोव नव्हता, गॅस नव्हता, भट्ट्याच होत्या.
नाही खरंय. खरंय. बरोबर. नाही, हे हे एक विशेष म्हणावं लागेल की कारण की आमच्या पिढीने आमच्या पिढीने खूप सुधारणा पाहिल्या आहेत, पण तुमच्या पिढीने जे काही आम्हाला ज्ञान देऊन गेलंय ते खूप कमी आहे खरं तर आमच्या पिढीसाठी.
हो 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 हो.
या वाड्यात आताची कितवी पिढी सुरू आहे?
चौथी चालली आहे, चौथी. माझी तिसरी आहे, त्याच्या आधी आता माझ्या मुली चौथी.
अच्छा अच्छा. हा वाडा साधारण किती स्क्वेअर फीटचा आहे किंवा मग किती मोठा आहे?
हा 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 हे मंगल कार्यालय एकशे त्र्याऐंशी बाय पंचवीस स्क्वेअर फूट आहे. पंचवीस फूट रुंदी, एकशे त्र्याऐंशी बाय लांबी.
अच्छा.
न नदीपर्यंत मागे जागा आहे.
हम्म.
आता पूर्वी आमचे सासरे इथे केटरिंग, लग्नाबरोबर केटरिंग करत होते.
हम्म.
केळीच्या पानावर जेवण होतं, पंचवीस रुपयाला जेवण होतं.
हम्म. हम्म.
व- वरण भात, मसाले भात, जिलबी आणि मठ्ठा हे त्यावेळी आळूची भाजी, हे सर्वात प्रसिद्ध हा मेनू तिथे इथे होत असे.
हम्म.
माझ्या सासूबाई इथे एकशे पाच वर्षाच्या होत्या, त्यांचं लग्न इथे झालेलं आहे.
अच्छा.
म्हणजे इतकं जुन्या काळातलं लग्न इथं झालेलं आहे.
अच्छा.
नंतर कार्यालयात केटरिंग करताना माझे सासरे चांदीच्या ताटवाट्यांचा अत्तरदानी, गुलाबदानी, वाट्या, पेले, तांब्या आणि देवाचं सगळं पूजेचं सामान हे चांदीच्या दोन्ही बाजूला देत होते, नवरा आणि नवरी बाजूकडे.
हा. अरे वा.
म्हणजे त्यावेळी एवढी स्वस्ताई होती.
हम्म.
सोनं एकशे दहा रुपये दहा एक किलो होतं, आता ते लाखावरी गेलेलं आहे.
हा. बरोबर बरोबर.
पण म्हणजे एवढा फरक झालेला आहे.
नाही, बरोबर.
पण आम्हाला बिल्डिंग बांधायला, कार्यालय बांधायचं आहे, पण अजून त्याचा योग येत नाहीये.
नक्कीच. माझ्या चॅनल मार्फत मी तुम्हाला हेच आवाहन करतो, जर तुम्हाला सुद्धा जर आजींच्या कार्यात जर हातभार लावायचा असेल तर तुम्ही नक्की या वाड्याला भेट द्या, या निघोजकर कार्यालयाला भेट द्या आणि तुम्ही आजींशी संपर्क साधा, जेणेकरून तुमच्या हस्ते सुद्धा आपले हे कार्य म्हणजे आणखी हे कार्य पुढे न्यावं, पुढे नेता येईल. तुम्ही आता एकसष्टच्या पुराचा उल्लेख केला, तर एकसष्टच्या पुरामध्ये म्हणजे पुराच्या अगोदर हा वाडा कसा होता आणि पुरानंतर त्या वाड्याची काय अवस्था झाली?
हा हा. पुरा पुराच्या आधी पूर्वी हा वाडा तीन मजली होता.
अच्छा.
फार पहिल्यापासून टोकापर्यंत तीन मजल्या गॅलरी होत्या आणि आता हा वाडा एकच मजली, तळमजला सगळा राहिलेला आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे आता जास्त बांधकाम करायचं म्हटलं तरी मागे मेट्रो आली आहे.
हम्म.
नंतर मोठा नदीला पूर येतो, पाण्याची लेवल आणि नदी नदीकाठची पुराची रेषा ही सारखी बदलत राहिलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे जरा बांधकाम लांबणीवर पडतं.
त्याच्यानंतर छोटी मोठी डागडुजी होत गेली?
हो हो, रिपेअरिंग केलं केलं केलं.
अच्छा, म्हणजे रिपेअरिंग सुरूच असते आपली.
हो हो, केलं. त्या म्हणजे होत होतं तर केलं. पुरानंतरही माझ्या सासऱ्यांनी केलं आणि आताही आमच्या जावयांनी केलं.
हम्म. ओके. पावसाळ्याचा वगैरे काय तुमच्या वाड्याला काय त्रास?
हो हो, त्रास होतो, पाणी येतं नदीला.
नदीला? हो, नदीला तर पाणी येतं, म्हणजे इथपर्यंत तुमच्या वाड्यात पाणी येतं?
येतं ना आमच्या वा वाड्यात घरात नाही आलं.
हा.
पहिल्यांदा आलं होतं एकदा दोनदा, पण नंतर मागे ज्या वाड्याची कार्याची भिंत आहे त्या भिंतीला पाणी लागतं मोठ्या नदीचं.
हम्म. हम्म. अच्छा. पण असं छप्पर वगैरे गळतं तुमचं?
आता आता लागले गळायला, आता लागले. हा, आता जुनी झाली आहेत ना कौलारी वगैरे ते होते.
अच्छा, ओके ओके. बरोबर बरोबर बरोबर. चालेल आजी, खूप छान माहिती तुम्ही आम्हाला दिली. रसिका हो, तुम्हाला हा वाडा किंवा तुम्हाला हे मंगल कार्यालय कसं वाटलं आणि पुण्यातल्या अशा दुर्मिळ वास्तू खूप आपल्याला कमी आजकाल पाहायला मिळतात. पुणे म्हटलं तर सांस्कृतिक नगरी आणि पुणे म्हटलं तर ऐतिहासिक वैभव आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतं. पण पण पुणे सुद्धा आता शहरीकरणामध्ये इतकं झपाट्याने बदलतंय, पण आपल्याला अशा वास्तू खूप दुर्मिळ प्रमाणात पाहायला मिळतात. तर मी हीच मी हीच आशा करतो की अशा वास्तू येणाऱ्या पुढच्या पिढ्यांना सुद्धा पाहता याव्यात. चला तर मग आता मी तुमची रजा घेतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणखी असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.
सध्या हा वाडा संध्याकाळचा गरमागरम वडापाव, बटाटा भजी व पॅटीससाठी ओळखला जातो. दररोज संध्याकाळी लोक इथे लांबवरून त्याची चव घ्यायला येतात. आजींची मुलगी हा सगळा कारभार सांभाळतात. गरमागरम वडे तेलात सोडले जात आहेत. मीही संध्याकाळी इथला वडापाव खायला आलो. गरमागरम वडापाव व बटाटा भजी मागवली, सोबतच तळलेली हिरवी मिरची. क्षणाचाही विलंब न करता त्यावर ताव मारला. तुम्ही सुद्धा इथले पदार्थ कधी खाल्लेत का ते कमेंट करून मला नक्की सांगा.